नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील savlyachi janu savli ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आलेली आहे. मात्र ही मालिका उत्कंठावर्धक वळणावर आली असतानाच या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तर मंडळी, या मालिकेत सावली ही प्रमुख नायिकेची भूमिका साकारणारी अभिनेत्री प्राप्ती रेडकर हिच्याबाबत एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. अभिनेत्री प्राप्ती रेडकर हिला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तिची प्रकृती थोडी चिंताजनक आहे. याबाबत प्राप्तीने स्वतः सोशल मीडिया अकाउंटवर काही फोटो शेअर करत माहिती दिली आहे. तर मंडळी, त्या फोटोच्या कॅप्शनमध्ये तिने म्हटलंय की आजारपणामुळे मी या मालिकेतून ब्रेक घेतला आहे, लवकरच मी परत येईल. प्राप्तीला नेमकं काय झालंय याबाबत तिने काहीही माहिती दिली नाहीये. मात्र तिचे हे फोटो पाहून चाहत्यांनी मात्र काळजी व्यक्त केली आहे. तर मंडळी, तुम्हाला सावली आवडते का नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.